अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा
लाल दुपट्टा
लोकांच्या नजरा भरतील पारू करतेस यो नखरा बेसावत्या बाजारी।
जय शिवराय भावांनो, आजचा व्हिडिओ फारच कडक झालेला आहे. आजच्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशा नवीन नवीन स्टेटस व्हिडिओ तुमचा भाऊ एडिटिंग करून घेत असेल भावांनो.
जय शिवराय भावांनो, आजचा व्हिडिओ फारच कडक झालेला आहे. चालू आहे अलाइट मोशनमध्ये. अलाइट मोशनमध्ये आल्यानंतर सगळ्यात पहिले आपल्या बीटमार्कला ओपन करायचं आहे. अशा प्रकारे आपला बीटमार्क भेटल्यानंतर भावांनो तुम्हाला काय करायचं आहे, फर्स्ट फोटो ॲड करायचा आहे भावांनो. हा व्हिडिओ एकदम इझी एडिट करता येतो भावांनो. फर्स्टला काहीतरी नवीन फोटो ॲड करू भावांनो आपण. तुम्ही सांगत होते काही फोटो नवीन घ्या. इथपर्यंत फर्स्टवाला फोटो ॲड करून घ्यायचा आहे भावांनो. त्याच्यानंतर एक एक करून ते आपले ऑल मटेरियलवाले फोटो ॲड करून घ्यायचे भावांनो. अशा प्रकारे फुल स्क्रीन करून फोटो ॲड करून घ्यायचे भावांनो फटाफट.
चला भावांनो, मी फटाफट फोटो ॲड करून घेतो. अशा प्रकारे सगळे फोटो ॲड झाल्यानंतर भावांनो तुम्हाला काय करायचं आहे, आता आपल्या इफेक्ट फाईलमध्ये यायचं आहे. इफेक्ट प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर फर्स्टवाला इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर प्रोजेक्ट फाईलमध्ये यायचं आहे. प्रोजेक्ट फाईलमध्ये आल्यानंतर फर्स्टवाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. फर्स्टवाला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर तुम्हाला वापस आपल्या इफेक्ट फाईलमध्ये यायचं आहे. इफेक्ट फाईलमध्ये आल्यानंतर सेकंड नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर प्रोजेक्ट फाईलमध्ये यायचं आहे. या दुसऱ्या नंबरच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. वापिस इफेक्ट फाईलमध्ये यायचं आहे. तिसऱ्या नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. प्रोजेक्ट फाईलमध्ये यायचं आहे. तिसऱ्या नंबरच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. वापिस इफेक्ट फाईलमध्ये यायचं आहे. चौथ्या नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर वापिस प्रोजेक्ट फाईलमध्ये आल्यानंतर या फर्स्ट फोटोला इफेक्ट द्यायचा आहे. त्याच्यानंतर एक फोटो सोडून द्यायचा आहे, मग इफेक्ट द्यायचा आहे. त्याच्यानंतर परत एक फोटो सोडून द्यायचा आहे, मग इफेक्ट द्यायचा आहे. त्याच्यानंतर वापिस इफेक्ट फाईलमध्ये यायचं आहे. आपल्या आपल्या इफेक्ट फाईलमध्ये आल्यानंतर हा पाचव्या नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर प्रोजेक्ट फाईलमध्ये यायचं आहे. आता इकडे यायचं, ही मधातले जे फोटो राहिलेले आहेत सोडलेले होते आपण, त्यांना इफेक्ट द्यायचा आहे हा अशा प्रकारे. अशा प्रकारे यांना हा इफेक्ट दिल्यानंतर वापस आपल्या इफेक्ट फाईलमध्ये यायचं आहे. हा इफेक्ट कॉपी करायचा सहाव्या नंबरचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर वापस प्रोजेक्ट फाईलमध्ये यायचं आहे. या फोटोला हा इफेक्ट द्यायचा आहे. हा इफेक्ट दिल्यानंतर वापस आपल्या इफेक्ट फाईलमध्ये यायचं आहे. इफेक्ट फाईलमध्ये आल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचा आहे. प्रोजेक्ट फाईलमध्ये यायचं आहे. पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे.
दोन नंबरचा इफेक्ट कॉपी घ्यायचा आहे, पेस्ट करायचा आहे. नवव्या नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे, पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. मग दहाव्या नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. अशा प्रकारे चार मध्ये हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. त्याच्यानंतर लास्टवाल्या फोटोमध्ये इफेक्ट, त्याच्यानंतर पेस्ट इफेक्ट करायचं आहे. अशा प्रकारे सगळे इफेक्ट ॲड केल्यानंतर भावांनो काय करायचं आहे, आपल्या इफेक्ट फाईलमध्ये परत यायचं आहे. इफेक्ट फाईलमध्ये आल्यानंतर अशा प्रकारे हे एक दोन तीन चार चार लेअर कॉपी करून घ्यायचे. हे चार लेअर कॉपी केल्यानंतर प्रोजेक्ट फाईलमध्ये यायचं आहे, या डबल बीटच्या ऑप्शन लोक यायचं आहे. इथून पुढं हे चार लेअर पेस्ट करून घ्यायचे. पुढे यायचं आहे, इकडे पण ते चार लेअर पेस्ट करून घ्यायचे.
अशा प्रकारे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे लेअरमध्ये जे खाली फोटो आहे तो फोटो ॲड करून घ्यायचा आहे.
तू जो नजरों के सामने कल होगा नहीं, अखियां करे जी हजूरी, तुझको देखे बिन मैं मर ना जाऊं कहीं, तो खुद से ही हो जाएंगे जुदा। मन मस्त मगन मन मस्त मगन बस तेरा नाम दोहराए, मन मस्त मगन मन मस्त मगन मेरी आशिकी अब तुम ही हो। चल पड़े हम ऐसी राह पे, बेफिक्र हुए कि अब जाना कहाँ, लापता हुए सारे रास्ते, ढूंढेगा हमें ये ज़माना कहाँ। के दरखास्त है ये जो आई रात है ये।
आपल्या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे.